काल सर्व फुटेज जर बघितलं, आज पण टीव्हीवर सर्व फुटेज दिसतंय की महिला पोलिसांचा विनयभंग करण्याचा समाजकंटकांनी प्रयत्न केला. काल स्वतः MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांनी याबद्दल खालच्या सभागृहामध्ये निवेदन केलं आणि वरच्या सभागृहामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी निवेदन केलं. त्यावरून नागपूरच्या दंगलीची दाहकता लक्षात येते. हा कट, ही दंगल पूर्वनियोजित होती का, याकडे पोलिसांचं लक्ष आहे. पोलिसांनी आरोपींना काही अटक पण केलेली आहे. 23 मार्च पर्यंत त्यांना पोलीस कोठडी पण भेटलेली आहे. पण पोलिसांवर ज्या लोकांनी हात उगारला असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. सरकार त्यांना सोडणार नाही, कारण कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, MAHARASHTRA हा पुरोगामी राहावा, MAHARASHTRA मध्ये कुठल्याही जातीय धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये, हा प्रामाणिक प्रयत्न सरकारचा आहे.
सर, काल मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं की हा जो संपूर्ण प्रकरण आहे पूर्वनियोजित होता. वाटत नाही की संपूर्णपणे पोलिसांची जबाबदारी आहे की पूर्वनियोजित जर असेल तर अशा मोठ्या घटनेची माहिती.
पूर्वनियोजित नाही असं पोलिसांचं म्हणणं आणि स्वतः गृहमंत्र्यांनी पूर्वनियोजित आहे असं म्हणणं म्हणजे दोन वक्तव्यात विरोधाभास दिसतोय. एक तर एक कबूल केलं पाहिजे की इंटेलिजन्स ब्युरो जो असतो गृह विभागाचा, त्याला ह्या अशा घटना माहीत असतात. एखादा आरोपी डिटेक्ट करायचा असेल तर इंटेलिजन्स ब्युरोला काही जर अशी घातपाताची शक्यता वाटली तर ते डिटेक्ट करून त्याला ट्रेस करून अटक करू शकतात किंवा ते डाव उधळून लावू शकतात. पण यामध्ये दोन्ही विरोधाभासाच्या गोष्टी दिसत आहेत. त्यामुळे स्वतः गृहमंत्री सक्षम आहेत आणि गृहमंत्री कोणाचं हे फेल्युअर आहे, इंटेलिजन्स ब्युरो काय करत होतं, ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा करून <clears throat> या घटनेला जबाबदार कोण आणि हे पूर्वनियोजित होती की वेळेवर घडली याबाबत लवकर खुलासा करतील.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की भाजप RSSचा औरंगजेब हा निवडणुकीचा अजेंडा आहे, औरंगजेबाची कबर म्हणजे पुढची अयोध्या.
नाही, मला बाळासाहेबांनी काय म्हटलं ते मी ऐकलेलं नाही, पण एक गोष्ट सांगतो की औरंगजेब हा विषय MAHARASHTRA चा नाही. मी 3 दिवसांपासून हेच ठणकावून सांगतोय की औरंगजेबाची कबर हा MAHARASHTRA च्या विकासाच्या आड येणारा मुद्दा ठरलेला आहे. कारण तिसरा आठवडा सुरू आहे, अजूनही शेतकऱ्याचे प्रश्न ऐरणीवर आले नाहीत. काल सुनीता विल्यम्स 9 महिन्यानंतर अंतराळातून आज आल्यात, त्यांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे की विज्ञानाच्या कास जर धरली तर सुनीता विल्यम्स सारख्या एकीकडे आपल्या जगाचं देशाचं नाव रोशन करणाऱ्या व्यक्ती आणि दुसरीकडे मात्र औरंगजेबाच्या कबरीवरून सातत्यानं हिंदू मुस्लिमांमध्ये दंगे भडवणारी लोक यांची मानसिकता काय असली पाहिजे ते समजून घ्या. मात्र औरंगजेबाच्या कबरीवरून MAHARASHTRA ची शांतता बाधित म्हणजे शांतता लोप पावण्याकरता किंवा शांततेला सुरुंग लावण्याकरता टी राजासारखी लोक काहीतरी आगीत तेल टाकण्याचं काम करत आहेत.
नितेश राणे
नाही, कालच चॅनलनी चालवलं की मुख्यमंत्र्यांनी त्यांना तंबी दिली. आता ते लाडके आहेत ते सांगत असतील तर आपण मान्य करून जाऊया, पण लाडके आहेत याचा अर्थ तुम्ही काही बोला अशी सूट मुख्यमंत्री देणार नाहीत. त्यामुळे त्यांनी जबाबदारीनं बोललं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांचे दोन्ही कान टोचले असतील असं मला वाटतं.
कोरटकर यांनी महाराजांबद्दल जे विधान केलेलं होतं, त्याच्यानंतर कालच्या सुनावणीमध्ये त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे आणि आज ते फरार झालेले आहेत. त्यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. आता राज्य सरकार आणि गृह विभाग त्यांना पकडण्यात यशस्वी ठरले, काय वाटतं?
कोल्हापूर सत्र न्यायालयाने प्रशांत कोरटकर नावाच्या भामट्याचा जामीन अर्ज फेटाळला आणि त्याला कधी अटक होऊ शकते. काल अटकेचा कोर्टानं आदेश दिले, मात्र तो पकडला का गेला नाही? किंवा नागपूरच्या दंगलीला प्रशांत कोरटकर जबाबदार आहे का? ही दंगल भडकून तो गेलाय का निघून, याची सुद्धा शहानिशा केली पाहिजे. प्रशांत कोरटकरला सरकारने तात्काळ अटक करावी अशी सरकारला माझी विनंती आहे. अन्यथा प्रशांत कोरटकर या दंगलीचा मास्टर माइंड आहे हे सिद्ध होईल.
मिटकरी साहेब, 15 दिवस झाले तरी पण अद्याप कोरटकरला अटक का केली जात नाही? गृह विभागाचं फेलियर आहे.
कृष्णा आंधळे फरार आहे, प्रशांत कोरटकर फरार झालाय आणि राहुल सोलापूरकरवर अद्याप FIR पण नाही. म्हणजे एकीकडे औरंगजेबाचं थडगं नष्ट करायला निघणारी लोक राहुल सोलापूरकरला कशा पद्धतीनं मांडीवर बसवतायत, कशा पद्धतीनं प्रशांत कोरटकरला मोकाट सोडतायत, हा विरोधाभास MAHARASHTRA तली जनता बारकाईनं पाहते आहे. मी तुमच्या चॅनल समोर जबाबदारीने सांगतो की तो जुना काळ गेला की लोक तुम्ही म्हटलं तसं ऐकायची. आताची नवीन पिढी फार सक्षम आहे, ती प्रचंड जागरूक आहे. त्यांना सुनीता विल्यम्स सारखं अंतराळामध्ये जाऊन संशोधन करावं वाटतं आणि त्यांना हेही माहित आहे शिवछत्रपतींचा अपमान करणारी कोण आहेत. त्यामुळे कोरटकर असेल, सोलापूरकर असेल किंवा आंधळे असेल, हे जर सापडत नसतील तर मला असं वाटतं कुठंतरी सरकार म्हणून आम्ही कमी पडतो आहोत का याचं आत्मचिंतन आम्ही करू. कोणी असो, अबू आझमी असोत किंवा राणे असोत किंवा आणखी कोणी असो, अशा प्रकारचे दंगे करून काय, नागपूरची घटना मुळात कशी झाली की एका धर्माच्या भावना दुखतील असं कृत्य दुसऱ्या गटाने केलं. आता ठीक आहे, माझी श्रद्धा रामाच्या पायी असेल, दुसऱ्याची श्रद्धा अल्लाच्या पायी असेल. आता रामाची अल्लाची प्रतिमा जाळताना त्या त्या समाजाच्या भावना दुखणं साहजिक आहे. मग त्यांच्या वर कुराणाची आयात लिहिलेली चादर जाळल्या गेली आणि तिथून मग साहजिक आहे त्या प्रतिक्रिया आल्या. औरंगजेबाचं समर्थन काही मुसलमानांनी केलेलं नाही. मोजके काही असतील मुस्लिम जे औरंगजेबाचं समर्थन करत असतील, पण सरसकट मुसलमान औरंगजेबाचं समर्थन करतात असं म्हणता येणार नाही. तसं असतं तर सर्वसामान्य मुस्लिमांमध्ये औरंगजेब हे नाव असतं मुलांचं, शेख औरंगजेब, मोहम्मद औरंगजेब असं कुठे दिसत नाही. पण जाणीवपूर्वक औरंगजेब समोर ठेवायचं आणि त्यावरून मुसलमानांना टार्गेट करायचं, हे जे काही चालू आहे ना, हे बरोबर नाही. हे MAHARASHTRA ला आणि देशाला परवडणारं नाही. टी राजासारखी लोक बाहेर देशातून येतात इथे, बाहेर राष्ट्रातून, आणि इथं आग लावून जातात. माझं चॅलेंज आहे त्या टी राजाला, तू हिंदूंच्या पोरांना भडकवतोय ना, तुझी अवलाद ते एसी मध्ये झोपते आणि तुझ्यात खरं दम असेल ना तर तुझ्या लेकरांना पाठव कबर पाडायला, तू ये बुलडोजर घेऊन. अशा प्रकारे सर्वसामान्य हिंदूंच्या मुलांना चिथावणी देऊन त्यांचं करिअर बर्बाद करणे. त्या स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असतात साहेब, आज नागपूरमध्ये 170 शाळा बंद आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांचं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान, शैक्षणिक नुकसान, आणि ही नुकसान करायला टी राजासारखी विकृत माणसं भाग पाडतायत. आणि MAHARASHTRA त सुद्धा दुर्दैवानं अशा पद्धतीने जबाबदार पदावर असलेले मंत्री, जबाबदार पदावर असलेले आमदार असं वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करत असतील तर हे कुठल्याही पद्धतीने सहन होण्यासारखं नाही. काल पुरोहित नावाचा खासदार काय बोलला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होईल असं बोलला. नरेंद्र मोदीजींनी तर म्हटलं नाही की मी पुनरावतार आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा, पण अशा प्रकारे बोलल्यानंतर सुद्धा आपण शांत राहत असू तर माझी छत्रपती उदयन महाराजांना पण विनंती आहे, आमचे मंत्री शिवेंद्रराजे यांना पण विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जर एखादा ओडिसातला पुरोहित नावाचा खासदार करत असेल तो कुठल्या पक्षाचा कुठल्या धर्माचा हे पाहू नका. कोरटकर असेल, पुरोहित असेल किंवा हा सोलापूरकर असेल, अशा विकृतींना तुम्ही योग्य वेळी ठेचलं नाही तर उद्या चालून कोणी गल्ली बोळातला येऊन शिवाजी महाराजांचा अपमान करून जाईल आणि नंतर मात्र वेळ गेलेली असेल. म्हणून कृपा करून महाराज साहेब आपल्या चरणी विनंती करतो की तुम्हीच यावर ठाम भूमिका घ्या, तुम्ही थोडं पुढे या आणि MAHARASHTRA चा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीने MAHARASHTRA मधली काही प्रवृत्ती अपमान करते आहे त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करा. महायुतीचं सरकार आहे, शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणाऱ्यावर देशद्रोहासारखे कठोर कायदे या विधिमंडळात या अधिवेशनात पारित होणं अत्यंत महत्वाचं आहे. त्याकरता मी स्वतः उदयन महाराजांना पत्र लिहिणार, स्वतः शिवेंद्रराजेंना पत्र लिहिणार, त्यांच्या दोघांच्याही पाया लागणार, त्यांच्या पायावर डोकं टेकवणार की आता बस झालं. शेवटी शिवछत्रपतीचा अपमान सहन करण्याची सुद्धा एक मर्यादा असते, त्या मर्यादेच्या पलीकडे आता ही लोक जात आहेत. तो पुरोहित बिरोहित जो आहे त्या सगळ्यांना एका लाईनमध्ये आणून त्यांना सरळ करा, ही विनंती मी महाराजांना करणार.